काय नाव मामा?
पंडित मोरे.
गाव?
मोठं तीर्थ आमचं तिघाचं बी.
होय. तुमचं
तर तीर्थच.
नाव?
सौदागर मोरे.
बर. तुम्ही म्हणजे हे काय जनावर, शेती?
हा, शेती जनावर आहे ती, शेती आहे.
शेती किती?
शेती मला थोडे 2-4 एकर आहे.
काय वय तुमचं?
आता वय का, मग शाळेतच गेलो ना आणि तेव्हा कुठं नावरच नाव हे होती हो तेव्हा त्यावेळेस.
जशी वय अंदाज असेल काय आता.
हा, अंदाजेच वय आता ना, वय कुठलं एवढं. त्या काळात शाळा बी आम्ही शिकलीच नाही, पहिली सुद्धा पास नाव मी.
हा.
हा, आता ते काय सांगावं तुम्हाला, आता टीशी सुद्धा नाही माझी, कुठली निघत नाही.
हा.
हा.
कसलं शाळेत गेलो ना?
कसलं शाळेत नावच नाही माझं.
शाळा नव्हती का गावात?
होती की.
मग?
पण मला शिकवाटलं नाही की त्या काळात.
असं आहे.
हा.
वडील पण शेतीच?
हा, वडील वारले की माझे.
शेतीच करत होते?
हा, शेती करत, शेती करत.
तुम्हाला असं वाटलं नाही का शाळेत जावं वगैरे?
नाही.
कधीच?
कधीच वाटलं नाही. बैलाचा नाद होता.
होय.
हं.
किती बैल होते?
अजून बी आहे ती, एक दोन आहे ती.
बर.
पहिल्यापासून दोन आहे ती बैल.
बैलाचा नाद म्हणजे नेमका काय आहे?
शेतीची आवड.
शेती. सकाळी उठले की आपलं बैल सोडायचे.
हा, शेतीची आवड, शेतकऱ्याची आवड.
तुमच्या बरोबरचे कोण शाळा शिकलेली पुढे गेलेले असतील की?
नाही, ती माझ्या बरोबर असते बी, पण एवढेच लक्षात बी आलं नाही.
गावात शाळा होती का तो?
होती होती, गावात होती. होती.
म्हणजे पहिलीला पण म्हणजे शाळेत नाहीच कसलंच?
नाही नाही, नाव नाही पहिली पण नाही.
बाकी काय मग तुम्हाला आता काय?
काय नाही, पोरं, हा, मुलं आहे ती शेती करते ती.
मुलं?
काय एक टेम्पो चालित, एक एक शेती करते.
हम्म. किती आहेत मुलं?
दोन आहे ती मला पण.
बर.
हम्म.
त्यांच्यापाशी जाऊ का?
हम्म.
का वेगळं?
काय? हा हा, लग्न व्हायचे ते अजून.
त्यांच्यापाशी जाऊ का? लहान आहेत का?
लहान आहे.
कारण बरेच आम्ही हे करतो त्यावेळेस कसं असते, वेगळे राहिलेले असते ते.
नाही नाही, बरोबर. नाही.
तीर्थाचं तुम्ही हो का मग?
हा, टाकलेला बैल हे सगळं दुरुस्त करते.
हा, तीर्थाचं म्हणजे तीर्थाचं एक आहे, वाणेगावचं एक जण आहे.
तीर्थाचे.
बर बर.
येते सगळे तुमच्याकडले लोक ना.
कॉलेज करते काय बघलं, गाईचा पाय
सीताराम असेल ओळखीचं तुमच्या.
हा, आहे ते.
बांधतोय, म्हशीचा, गाईचा, काय जनावरांची दुरुस्ती करतोय त्याला.
ती बरीच ती हॉटेलवाला तिकडे देवळाकडे आहे बघा ती.
हा.
बळकी बरेच आहेत तुमच्या वाडीतले.
हम्म.
जावं म्हणता आमच्या पैसे सोडून जाते जनावर.
हम्म.
हम्म.
एखाद्या जनावरात चांगलं करावं.
कधीपासून करतो हे?
बऱ्याच दिवसापासून.
हम्म.
हम्म.
म्हणजे पाय मोडल्यावर वगैरे बस.
हा, मोल्यावर बांधा जनावर काय उकळ
हा, जोड दुरुस्त करायची.
हम्म.
काय निष्ठलं केलं तर.
ते कोणा कोण शिकलाव का असं?
नाही, आमचा मामा पहिलं बांधत होता.
बर.
मामापासून शिकलं, सांगितलं त्यानं असं करावं तसं करावं.
सगळं ओकेच होते. किती रुपये घेतो का?
हम्म. काय त्यांच्या त्यांच्या मनानं काय द्यायचं ते आपण मागायचं नाही पैसे असं.
चौकशी त्यांनी शेतकरी मग सेवाच केली म्हणायची की तुम्ही, है ना?
मला एवढं द्या म्हणत नाही कधी. हम्म. कोणालाच आतापर्यंत आपण मला एवढं 2 रुपये ते म्हणत नाही आपण.
होय की?
अहो, उस्मानाबाद ह्याच्यापर्यंत जाते हे ना, काय ती आमदारचं का कोणचं मला हा, पोंडराजे तिथं घरी जाऊन पाय बांधलेत मसराच.
राजेच्या तिथे गेलतो घरी. त्याच्या म्हशीत.
गोवर्धनवाडीला.
हा,
गोवर्धनवाडी.
हम्म.
तिथं जाऊन पाय बांधलेत.
बर बर बर. मग काय नाव गाजलं की तुमचं चांगलं लांबपर्यंत हा?
हा, काय आपलं हाय आपलं का आपण का डॉक्टर आहो का आपण?
नाही, पण असे रुपया मागायचे नाही, अपेक्षा नाही.
हा हा.
तुम्ही काय दिलं ते खुशीनं, नाही दिलं तर बी राग नाही.
हा, डॉक्टर आहो का?
होय की?
हा, आपण का डॉक्टर आहो का? हाय परमिशन बुद्धी दिल्या म्हणून आपलं
हा,
होय.
करायचं एवढं तसं.
मग आतापर्यंत सगळं किती किती जनावरांचे तुम्ही अंदाजे हे केला असेल?
बरेच झाले असतील आता, त्याचं कोण तेवढं ठेवलं, पण अजून फेल गेल ना आपल्या, गेल ना एक जण.
फेल गेलं नाही. पाय मोडू द्या, कुठलं कुठलं पुढचा पाय मागचा
काय
आता इथं
पाय.
काय.
कारवड आहे बघा, बघा इथे कारवड ते बांधावर चालले का?
पांढरं. हा.
हा, त्या पांढऱ्या कारवडीचा पाय, हा ह्याचीच कारवड आहे, त्यानंच पाय बांधला.
हा. बर.
कसलं कारवड आहे बघा.
वाटत नाही पाय मोडलेला असेल तर.
नाही नाही, पाय मोडलेलं वाटत नाही.
कलाच आहे ते पण एक होय.
हा हा, एक कलाच आहे.
जास्त त्याला पहिलं असंच पाय बांधायचे हा. माणसं सुद्धा असंच हे करत होती.
माणसावाचं बी पहिलं प्लॅस्टर करून असं ही करते, पण आता दवाखाने निघाले तर सोय निघाले.
माणसाचं बांधलं का नाही कुणाचं हात हात फेट काय?
नाही नाही, माणसं
यांच्या काळात नव्हतं, ह्याच्या मामाच्या काळात.
हम्म. हम्म.
माणसा तुमच्या गावची एक बाया आलती, तिची नवीन बिल्डिंग बांधलेली आहे बघा तिकडे देवळाखाल्या बाजूला, असा इकडे तोंड करून आहे घर.
हा. हम्म.
तिचा मालक घेऊन आला. ती काय झालं असं द्राक्षच्या बागेत जाताना वर बघून चालल्यावर मुडपाला पाय ते गुडघा वाटी सरकली तिची.
हम्म.
मग ती मालकाने तिच्या ओळख असल्यामुळे त्यांनी फोन केला, असा झालं माझं बघा म्हणून. मी म्हणलं नाही वा, जनावरच बघता माणसाचं बघत ना म्हणलं. तरी त्यानं ऐकलं नाही, इथं घेऊन आले मालकीनला त्याच्या.
हम्म. हम्म.
मग ती गुडघ्याची वाटी अशी बाजूला निघाली होती नुसती अशी उभं अशी झटका देऊन दाबून बसवली वाटी, ती बसलीच बसली, सक्सेस झाली.
हम्म. हम्म. बस सक्सेस झालं ते बी. हा हा.
पुन्हा एकदा जाऊन चोळलं, झाली ती बाईक क्लिअर झाली.
हा. तेवढ्यावरच. हा.
हम्म.
आता जरा बी खर्चटलं तरी दवाखान्यात जाते ते ना आता काय.
हं,
हं? आणि त्यावेळेस सारखं सोसत बी नाही कोण का नाही.
कुठलं स्वस्त सुंदर
तरी 70च्या पुढे वय असेल की तुमचं?
होय असेल.
70ला 60ला घातले
हम्म.
हम्म.
तरी अंदाज असं.
तुमची किती शेती?
आमची बी हा एक 10-12 एकर आहे.
मुलं?
दोन आहे.
लग्न?
झाले दोनचे.
बरं. मुलापाशी जाऊ का?
हां,
दुष्काळात आठवते का तुम्हाला दुष्काळ?
आठवतंय
इकडे म्हणजे सगळीकडेच दुष्काळ.
होता की होता. आमच्या देखत पण लहान होतो आम्ही त्या टायमाला दुष्काळ.
हम्म.
1972.
हम्म. 1912. तुम्ही बी शाळा नाही?
नाही नाही, शाळा नाही.
हं.
शाळा कुठली गरिबी परिस्थिती, पहिलं खायला भाकरी मिळत नव्हती आणि उगं कोण शाळेला घालते.
हा, अंगाला कपडा नव्हता, उघड गुर राखले हे नाही उघड
हा.
हं.
लोकांची राखोळी घेऊन गुर घरची कुठली.
लोकांची नोकरी केली.
हा.
हं.
1972ला उघड गुर राखले.
हं.
हम्म.
हा, एवढी परिस्थिती बेकार होती.
एवढी परिस्थिती बेकार होती तेव्हा,
आणि एवढी शेती असून खायला अन्न मिळत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
मिळत नव्हतं काय. हं.
<laughs> परिस्थिती.
मग काय.
त्यावेळेस पिकं बी नव्हती ना एवढी असं असं आताच्या सारखं.
हं. पिकं नव्हती, उत्पन्न निघत नव्हती.
हम्म.
आणि बेजारी होते हो. आता लय चांगला आहे राव, लय चांगला काळ आहे म्हणजे.
हम्म.
मग काळ कोणता चांगला वाटतो तुम्हाला?
तीच बरा वाटतो का म्हणजे कसं
हा.
आता काय, आता
आता परिस्थिती आमची तशी राहिली नाही म्हणून वाटते तसं.
हा हा.
आता कसलंही काही कमी पडणं गेलं, सगळी दुनिया मोहरी गेली आता.
हा, आता रोजगारी सुद्धा करून खायचं तो चांगलंच आहे की चार पैसे बघायचे, रुपया बघायला चांगलंच म्हणायचं की.
हम्म.
होय की.
गोरगरिबाला सुद्धा चांगली खायला मिळाली. सध्याचं म्हणायचं योजना एवढी सुशिक्षित लोक नव्हती पहिली.
होय की.
हा, पहिलं कसं होतं, एवढं पिकत बी नव्हतं, एवढं काळ बी नव्हता, एवढं शिकले लोक बी नव्हते त्यावेळेस. जनावर गेली ती आमची, आता कशाला बसा.
होय.
जनावर.
हा, जनावर वर येत दहा नाही.
मग आता सुका म्हणजे व्यवस्थित तर आहे म्हणता तुम्ही.
बरं आहे म्हणायचं, दिवस बरं आहे म्हणा सध्या.
पण काही काही लोक म्हणते ते पहिलेच, पहिली जी जुनी लोक आहेत ते म्हणते ते पहिलाच काळ चांगला होता.
नाही नाही, महागडले मोठी लोक जी होती, कष्ट करणारी लोक नाही, ती बांधावर बसून खाणारी लोकांना अवघड झालं.
हम्म. हम्म.
आणि जी कष्ट करते ती त्या लोकांना भाजी भाकर मिळाली.
हम्म. कष्ट करणार.
हा, आता रोज काय एवढं काय चांगलंच खाणार नाही, चटणी भाकर खावाना पण वेळेवर मिळाली असं म्हणायचं.
हम्म. हम्म.
उपास तर मरत नाही की बुवा आता कोण
खायला काय.
होय की.
हा, आणि पहिली जी बांधावर बसणार शेतकरी आहे ती नोटा मोजून देणारी आहे ती,
कोण उपास.
हम्म.
त्याचा काळ राहिला नाही.
नाही, त्यांच्यावर दिवस आले का नाही?
आले आले 100% दिवस आले.
म्हणजे कष्ट करणार होते ते व्यवस्थित
हा, इमानदार लोक कष्ट करणार राहिले नाही, कारण का त्याची परिस्थिती राहिली.
हम्म. होय की.
हा, लोक हुशार निघाले.
हम्म.